हा दाखव
हे मी खाते.
हो ना.
काय करते बघायचं.
काय आहे काय ते?
आई गो. चलो Anandi, bye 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 bye. हा दाखव.
हे मी खाते.
दे दे दे.
हे माझं मी असे खाते.
हातावर हातावर काढून खा, असं नसतं खायचं.
शंभू नाना आहे तो आमचा, शंभू नाना म्हणून आम्ही
आवडीने खातो. अरे रे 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 रे, किती ते प्रेम, किती प्रेम ते, एवढं प्रेम.
ते दोन्ही मामांना नमो कर म्हणून ते असल्या मस्ती करायला असल्यामुळे राहिली ती चांगली. तिला मग ते खेळायला असले की मग काही नाही, तिला त्रास नाही देत ते मग, नाही तर बोर होते ती. आता सगळे गेल्यावर मला काय माहिती काय करते आता ऑफिसला गेल्यावर सोमवारपासून.
हो ना, सोमवारपासून.
केवढं काढलंय बघा हातात ते.
हो ना.
काय करते बघायचं.
काय आहे काय ते?
आई गो,
मीठ आहे.
तिने मीठ खाल्लं.
मीठ आहे नाही जास्त खायचंय ग मीठ.
काय रे बाबा, कसं वाटलं?
केस पांढरे होते. केस पांढरे नाही, काय काय होतं सांगितलं ते.
हा
छान म्हणे.
छान आहे.
वेळ आहे.
तू मीठ खातेस, आवडतं?
तिची आई खात होती म्हणे लहानपणी.
हे बघा आता लकी आहे तो हवा चेक करतोय कारची, आणि ही काय करते बघा. हे बघा, हिचं आपलं आपलंच काहीतरी चालू आहे. काय? चलो Anandi, bye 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 पिल्लू, बाय. चलो बाहेर पडतो आम्ही आता. CNG भरतोय आम्ही. आणि आनंद काय असतो माहिती आहे का? हा असतो आनंद. 78 रुपये पर किलोग्रॅमचा आनंद आणि full pressure online pump <laughs> without गर्दी. ह्याच्यापेक्षा आनंद दुसरा काही नसतो. That's it. हाच काय तो आनंद. तर मी आलोय खोणी गावात. खोणी गावात का आलोय सांगतो. खोणी गावचे डोंबिवलीचे तुषार सर, त्यांना गंगेचं पाणी देतोय आम्ही सरांच्या घरी. सो काहीतरी पुण्य, तुम्ही गंगेकडे जावा किंवा गंगा तुमच्याकडे येऊ द्या, शेवटी काय आंघोळ झाली पाप धुतल्याशी मतलब. आज तेच काम आहे, पूर्ण वेळ प्रवास करायचा, एडिटिंग करायचं, अपलोड करायचं आणि सेंड करायचं. तरी बरं आहे लकी गाडी चालवतोय म्हणून, नाहीतर माझं अवघड झालं असतं. तर हे आम्ही आहोत एक्सप्रेस हायवेवरती आणि इथे भयानक ट्रॉफिक लागली आहे. म्हणजे आता तरी किमान सुटली ट्रॅफिक, म्हणजे चालतोय आपण. मग अशी बराच वेळ ना आम्ही थांबलो होतो. हे बघा मॅपवर बघा, कम्प्लीट रेड आहे, सगळं रक्त पसरलंय, कम्प्लीट रेड, कम्प्लीट. आता सुद्धा आम्ही सेकंड लॉक टाकला इथे. हा बघा, 2 टाकलाय आणि त्याच्यावरच आम्ही आता गाडी चालवतो आहोत. चढाव पण आहे ना, त्यामुळे बघा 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 असा जाम आहे. आणि त्याच्यामध्ये पण ना ऑल टाइम फेवरेट माझी आहे ही लेन, उजवीकडची एक लेन पकडायची, जेणेकरून एक साईड स्थिर असते आणि त्याला कम्पॅरेटिव्ह तुम्ही गाडी चालवता, डोळ्यांनी इल्युजन होत नाही. जर का तुम्ही मधल्या लेनला असाल ना, पुढची जाते आहे, ही थांबली आहे, डोळ्याचं इल्युजन होतं. कधी कधी वाटतंय आपणच मागे जातोय का. उगीच मेंदूच्या पेशा जाळायच्या नाहीत. शांतपणे एका लेनला थांबा, निवांत ड्रायव्हिंग करा. आमचं लखन बघा मस्तपैकी एक पायाची मांडी घालून बसलाय, छानपैकी एक पाय मांडी घालून मस्त ऑटोमॅटिकचा मजा घेतोय. जर शहाणे असाल तर समजूतदारपणा दाखवा आणि ऑटोमॅटिक गाडी घ्या. बिनकामाचा गिअरच्या नादाला लागू नका. गिअर ठीक आहे, क्लच दाबून उगीच रक्त आटवू नका. एवढ्या ट्रॅफिकमध्ये ॲम्ब्युलन्स आली आहे, आता ही कशी निसटेल बघू. आता मलाही बघायचं नेमकं होतंय का याचं पुढे. खूप ट्रॅफिक आणि चढाव आहे, याचा काही मार्गच नाही. म्हणजे साईड लेन वगैरे असतं तर आपण काहीतरी केलं असतं. कशी जाणार आहे बघू. दाढीवाला एकदम निवांत आहे हा भाई, बघतोय. जा जा जा, काय काय काढली काढली काढली, चाल सुट्टी नाही. इको आहे ना, इको जबरदस्त गाडी आहे. जाम जाम केवढा आहे बघा, हा जाम केवढा आहे बघा, हा बघा पुढेपर्यंत कंटिन्यू जामच जाम आहे, नुसता जामच जाम आहे, जामच लागलाय सगळा. सगळे ट्रकच आहेत चढायला, सगळे प्रॉब्लेम घेत आहेत. कोणतरी एक दोन पुढे प्रॉब्लेम घेतलेले असणार आहेत, त्यामुळे सगळे प्रॉब्लेम झालेत. मग अशा का वेळेला ना माणूस बोर होतो आणि माणूस खात राहिला की झोपत नाही. त्यामुळे आम्ही ना हे बॉर्बॉन आहे, हे आम्ही आता खायला काढतोय. खूप बरं आहे, टेस्ट अफलातून लागते. मी अजिबात प्रमोट करत नाही ब्रिटानिया आणि त्याचे प्रोडक्ट सुद्धा, पण सध्या अवस्थाच अशी आली, तुम्हाला दाखवतो बाहेरून. हे बघा, जामच एवढा आहे की आता ह्यासाठी आम्हाला हा जाम काढावा लागला आता.